नमस्कार, मी कविता मायलेकी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी sabudana appe बनवणार आहे आणि sabudana appe एकदम कमी तेलामध्ये बनवून तयार होतात. तर ते कसे बनवायचे ते आता आपण पाहूया. sabudana appe बनवण्यासाठी मी या वाटीने एक वाटी पूर्ण साबुदाणा घेऊन 2 पाण्याने स्वच्छ धुवून साबुदाणे बुडतील एवढं पाणी घालून 6 ते 7 तास असे भिजवून घेतले. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणे किती मस्त भिजलेत आपले, एकदम असे मऊ लुसलुशीत भिजलेत आणि एकदम असे सुट्टे सुद्धा झालेत, थोडे सुद्धा असे चिकट झालेले नाहीत. जसं आपण खिचडीला साबुदाणे भिजवतो तसेच असे हे साबुदाणे भिजवून घेतले. तर आता हेच साबुदाणे आपण थोडे असे हलवून घेऊया. तर आता हे साबुदाणे आपल्याला ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असे सुटसुटीत भिजलेत. आता या साबुदाण्यांमध्ये आपल्याला इथे मी 2 बटाटे घेतले, ते असे कुस्करून टाकायचे. असं किसून वगैरे टाकायची काही गरज नाही. तर इथे आपला बटाटा कुस्करून झालाय. तर त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचे जिरे टाकायचे. तर जिरे हे तुम्ही उपवासाला जर खात असाल तरच टाका. त्याचबरोबर आता मीठ टाकायचंय आणि इथे मी 4 मिरच्या अशा बारीक कापून घेतल्यात, त्या घालू आपण. तर इथे तुम्ही मिरची वाटून तिचा ठेचा करून घेतला तरी सुद्धा चालतंय. तर आता त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. तर इथे मी 3 चमचे शेंगदाण्यांचा कूट घेतलाय, मोठे चमचे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता हातानेच असं व्यवस्थित साबुदाण्यामध्ये हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपल्या सर्व साहित्य या साबुदाण्यांमध्ये मिक्स करून झाले व्यवस्थित. तर असा पूर्ण काही आपल्याला याचा गोळा तयार नाही करायचा आहे. जसे आपण साबुदाणे वडे करतो तसा असा गोळा करायची काहीच गरज नाही, कारण आपल्याला याचे छोटे छोटे आप्पे बनवायचे. फक्त असं बघायचं तयार होतात की आप्पे, एवढंच असं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचंय. तर इथे हे मिश्रण बरोबर असं एकदम आप्प्यांसाठी रेडी आहे आपलं. तर इथे आपलं बटाटा आणि साबुदाणा वगैरे सर्व असं व्यवस्थित मिक्स झाले, मस्त असं हे मिश्रण तयार झाले. तर याचे आता आपण आप्पे बनवून घेऊ. इथे तुम्हाला दिसतच असेल मिक्स कसं केले मी. असे साबुदाणे सुद्धा आपले अख्खे दिसतात. असे साबुदाणे दिसले की मस्त असं दिसतात आप्पे. तर असे खूप मोठे पण नाही आणि छोटे सुद्धा नाही, असे आप्पे मी हे बनवून घेतले.
आणि आपण असं उपवासाला sabudana vada करतो तर तो असा आपल्याला डीप फ्राय करावा लागतो, त्यामुळे खूप असं तेल जातं आपल्या पोटामध्ये. आणि आपण हे आप्पे बनवले तर हे एकदम असे कमीत कमी तेलामध्ये शॅलो फ्राय होतात, त्यामुळे आपल्याला एवढं काय असं तेलकट खावं लागत नाही. तर इथे आपले 3-4 आप्पे बनवून तयार झाले. तर असेच आता मी सर्व आप्पे बनवून घेते. तर इथे मी सर्व आप्पे बनवून घेतले. तर आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊ. तर आप्पे शॅलो फ्राय करण्यासाठी मी इथे आप्प्यांचा तवा तापत ठेवलाय गॅसवर. आता त्यामध्ये आपण तेल घालू. तवा चांगला तापलाय आपला. तर इथे आपलं आप्पे पात्रांमध्ये तेल टाकून झालंय. तर आपण हे आप्पे ठेवू. आप्पे ठेवून झाले. आता परत थोडंसं तेल सोडायचं आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय. 2 ते 3 मिनिट आता खालच्या साईडने चांगले शॅलो फ्राय करून घेऊ. इथे 1-2 मिनिट झालेत आपले sabudana appe भाजायला टाकले होते आपण, ते बघूयात. इथे बघू शकता मस्त असे गोल्डन कलर आलाय त्यांना आणि खालच्या बाजूने असे मस्त फ्राय झालेत ते. तर हे सर्व आता आपल्याला असे पलटी करून घ्यायचे आणि वरच्या बाजूने सुद्धा आता मीडियम गॅसवरती 1-2 मिनिट भाजून घ्यायचे. तर आता झाकण ठेवायची काही गरज नाही, अशीच आता खालच्या साईडने आपण भाजून घेऊ. तर इथे मी मिरची आणि असे शेंगदाणे थोडे असे मोठे मोठेच टाकले. ते शेंगदाणे पण जेव्हा आपण आप्पे खातो तर दाताखाली येतात, तर खूप असं मस्त लागतात आप्पे आणि मिरची सुद्धा मस्त लागते एकदम. तर तुम्ही नक्की असं शेंगदाण्याचं कूट जेव्हा टाकता तर थोडा असा जाडसरच टाका. तर आता हे आप्पे आपले सर्व बाजूने व्यवस्थित फ्राय झाले. आपले आप्पे इथे भाजून तयार आहेत चांगले, आपण काढून घेऊ. आता आपल्याला बाकीचे आप्पे सुद्धा असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. आणि या अगोदर सुद्धा मी आपल्या चॅनलवरती खूप अशा वेगवेगळ्या उपवासाच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा.
आता आप्पे टाकून झाले तव्यामध्ये, तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि परत खालच्या साईडने 2 ते 3 मिनिट चांगले भाजून घ्यायचे. हे आप्पे सुद्धा आपले सर्व बाजूने व्यवस्थित असे फ्राय झाले, ते आता आपण काढून घेऊ. इथे आपले sabudana appe तयार आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा कलर आलाय त्यांना आणि वरून असे क्रिस्पी आणि आतमधून मुलायम झालेत. तर एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता आतमध्ये पर्यंत पूर्ण असे शिजलेत आणि तेलकट सुद्धा जास्त नाही आहेत. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, मस्त लागतात एकदम टेस्टला. तर हे तुम्ही उपवासाच्या आवडत्या चटणीबरोबर खाऊ शकता. किंवा इथे माझ्याकडे लिंबाचं लोणचं आहे, हे सुद्धा उपवासाला चालतंय. तसंच जे तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा दही या सोबत सुद्धा हे आप्पे खूप छान लागतात. तर काही तळलेलं खाण्यापेक्षा असं हे कमीत कमी तेलामध्ये खाण्यासाठी एकदम मस्त परफेक्ट रेसिपी आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेलसुद्धा प्रेस करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.